आज आम्ही कोनाडी गावात आम्ही कोरगावचा भाग जार्वेस्टिंगची सुरुवात केली असा तशी अख्ख्या पेडण्या जो धारगळ मतदारसंघ असा जे रिप्रेझेंटेशन आमचे प्रवीण आर्लेकर सर करतात त्यांच्यानी एक बरी सहकार्य ह्या शेतकऱ्यांनी दिले आहे त्यांच्या माध्यमातसून जो सबसिडीचा भाग मेळा तेतुतले अर्धे पैसे सरकारचे असतात आणि अर्धे पैसे शेतकऱ्याचे असतात ते शेतकऱ्याचे पैसे सगळे आमदारांनी आपण पुरस्कृत केलेले असतात आणि एक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना एक हातभार दिल्ली असा जो भात शेती करता किंवा अन्य काही शेती मार्गांसून जो काम करता उपजीविका साध्य करता त्याचे खातीर एक मोठे एक भरीव कार्य आमदार करीत असा आमदाराक आम्ही शुभेच्छा धन्यवाद दिता शेतकरीच्या हेतूर आणि पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनीची आसा तिचा गर्व दिसता की त्या कंपनीचे ते एक सदस्य असा आणि कंपनीक समर्थन मिळचे म्हणून त्यांचा एक मोठो प्रयत्न असा आणि ह्या माध्यमातून आमचो प्रयत्न असा की हेच्या फुडल्या काळात नांगरणी पासून भात पर्यंत सगळी जी मशिनरी असा ती एक मशिनरी बँक म्हणून एक योजना असा त्या योजने अंतर्गत ही सगळी मशिनरी ह्या कंपनीकडे आमदार आमचे पुढाकार घेतले आणि शेतकऱ्यांची सेवा ही अविरत कार्यान कारिया, सुरुवात असे शेतकऱ्यांनी आणि तमाम गोयकार पेडणेवासियांनी आमदाराच्या फाटल्यान रवन आमदाराक सदीच सहकार्य करचे फुडले इलेक्शनाचा काळ अस परत एकदा आमदार म्हणून त्यांना संधी दिवची ही एक विनंती माझी ह्या लोकांक आ धन्यवाद भारत शेती शेतीप्रधान <प्रणागागा> देश म्हटला आणि पेडणे फार्मर सोसायटी ह्याच्या अंतर्गत आमच्या कोरगाव गावांत हार्वेस्टिंग स्टार्ट केले पहिली आम्ही पेटेच्या वड्याची जी बांद्र्याची बाउंड्री असली थून स्टार्ट केला आता सगळे कापीत कापीत म्हणतात तसे आम्ही कोनाडी भागात पवला कोनाडी पोहोक गेल्या एक म्हणतात एक देवीन त्यांच्या देवात एक हे दिलेले आहे की एक रिवर तसेच ते भरपूर जे आमचे शेतकरी असतात ते कोनाडी गावात मेळात आज आम्ही अंतिम टप्प्यात पावला थँक्यू म्हणता हा आमच्या पेडणे फार्मर सोसायटी की त्यांच्या ही मशिनरी दिला तसेच हा आमदाराचे धन्यवाद मागता की जे फार्मराचे जे फिफ्टी पर्सेंट असले ते आमदारां आपण घेतला आणि ह्या वर्षा जे फार्मरांना जे जे हार्वेस्टिंगचा खर्च जाता तो सगळं आमदारान आपण उठवलेलो असा दिसतं असेच आमदार आम्हाला जाय पडतले आमचं माननीय नरेंद्र मोदी म्हणतात की जय जवान जय किसान तसेच जसे जवान हे आमच्या देशातील जय असतात तसे जाय जय असं दिसत असे जे स्टेप्स जे आमचे आमदार घेतात ह्याच्या पुढे आणि शेतकरी प्रोत्साहित जातले की शेती जाय आणि हा आमच्या गावाच्या वतीन आमदारचे तसेच आम पेडणे सोसायटीचे जे समितीचे जे मेंबर्स असतात त्यांना हा धन्यवाद मागता आ, की आमची जी शेती आता त्या पुढे वरपास आज त्यांच्यानी एक बरं म्हणतात व्यासपीठ दिले धन्यवाद सगळ्यां तुमकां नमस्कार आयज हांव पेडण्या कोरगाव कोनाडी आनी आज आमच्या हार्वेस्टिंग हे आमच्या आख्या पेडण्या दिल्ले असा आणि ते बी आज आमच्या पेडण्या फार्मर सोसायटी आमच्या आमच्या उदय प्रभुदेसय आज आमच्या वांगडा आज तसेच पंचायतीचे असा आसेच आमचे सोशल वर्कर्स सगळे आणि तसेच माझे शेतकरी भाऊ <laughs> आज खूप बरे दिसता जे आमचे पिडण्या गावचे लोक खूप शेती करतात त्या आधार जो ज्या आधार आय त्यां सपोर्ट दिल्लो असा जो सपोर्ट म्हणतात जेव्हा हार्वेस्टिंग जे भात कंपनी असताना गव्हर्नमेंट त्यांना अर्धे पैसे दिता लास्ट टाइम हायनी हा विषय आमच्या असत काढलेलो की जे अर्धे पैसे त्यांना हे करता पण गोव्हर्मेंट त्यांना गॉर्मेंटानं आपण त्यांना फ्री दिवचे अशे म्हणून हाय ते असं त्यांना विषय काढलेलो पण गोर्मेंट हे ट्राय चालू असा त्यान या फावटी हाये विचार केला की त्यांना खैतरी बऱ्यान बरा, बरो सपोर्ट दिवचा कि्याक ह्या फाव तेका सपोर्ट दिला जे फुडल्या वर्षात लोक विचार करतलो कि्यात फुडल्या वर्षा आनिक करता किया तसेच माझं हे असा की फुडल्या वर्ष लोकांनी बी जे नागरबाचे हा पण ते बी तुम्हाला हा फ्री देतो तसेच आय सांगलेले असा तसेच हार्वेस्टिंग त्यांना फ्री असं नेक्स्ट इयर बी आज या फावटी तरी मिशिनं आम्ही थोडी कमी हाडलेली आुडल्या वर्षा डबल आनीक हाडले आणि सगळे जे पेडणे आितल्याक हार्वेस्टिंग फ्री देतले अशेंच काम असं माझे लोकांनी अशी शेती कित्याक आयज आजकाल आमच्या लोक शेती अशी पडीक दवरतात तेंच्यांनी ती दवरची शेता की शेतापासून आमच्या आमच्या गोंयानूच जे जाल्यार आमकां स्वतःचे आमचे खांग मेटले हेका लागून लोकांनी विचार करचो आणि जे आज आमचे पासून जे आज आमचे भुरगे आसात बेकार आसात तेंच्यांनी बी खंय तरी विचार करचे आमच्या शेतापासून खूप भाषे भाजी जाता बाकीचे फ्रुट्स जातात बाकीच्या जा गोष्टी खुपशो जातात तेंच्या तो विचार करून त्यांच्यानी फुडे सरचे त्यांना कसलाय आधार जायला हा त्यांना सदांचं असतं ते हा तुम्हाला सांगू सोदता जे आज सगळे पेडण्या गावच्या माझ्या भावांनी भहिणांन तुम्ही तसंच विचार बरं करत आणि फुडे बी शेती अशीच करची पडी खर दोवरची नद माझा हातभार असतो इतले सांगताना माझे दोन उपास सोपय <laughs> बन <laughs> ना बंद कर आता का थेंग म्हणता फर्स्ट ऑफ ऑल ऑनरेबल आमचे आमदार प्रवीण भाई आर्लेकर सांगा त्यांच्यानी शेतकऱ्यांखी खरी एक सपोर्ट दिला त्यांना खैतरी एक फिफ्टी पर्सेंट कन्सेशन जे मेटा ते ते मेळोन त्याच्या व्यतिरिक्त आणि खरी फिफ्टी पर्संट जे त्यांना स्वतःच्या बॉल्सातले घालचे पडतात ते खरी सपोर्ट देऊन त्याच्या बाहेर हे आश्वासन दिले की ह्याच्या फुडे आणि नांगरणी जे आणि जे जातले ते, ते फुडल्या वर्षांच्या सपोर्ट करतले आणि अशी आशा व्यक्त गेली की शेतकऱ्यांना खरी फुढे वयर सरपास ऑपॉर्च्यिटी तसेच हा थँक्यू म्हणतात उदय सराक की उदय सर ह्या फिल्डातल्या ॲग्रिकल्चर फिल्डातल्यान खूपशे कोरगाव गावा खात तसेच पेडण्या तालुका खाती सुद्धा ते खूप मेहनत करतात त्यांनी मॉडर्नायझेशन करून खूपशे प्रकार चालू केलेले आणि त्याच्या खाती त्यां हा धन्यवाद म्हणतात तसेच आमचे शेतकरी जे आमचे पोट फॉरात ववरता आणि एक अन्न सगळ्या पूर्ण भारतीयांक जाय म्हणून हेची प्रयत्न करतात त्यांक हा धन्यवाद म्हणतात तसेच हंगास आमचे पंच मेंबर देवीदास त्यांक हा धन्यवाद म्हणतात तसेच हा लौकिक शेटये धन्यवाद म्हणतात आणि आमचे जितले शेतकरी येले त्यां हा धन्यवाद म्हणून हा माझे आभार की ही जे कंपनी असा ही दिल्ली रजिस्टर झाली कंपनी असा ती ट्रान्सपरंट असा त्या सगळ्या जाता तितक्या शेतकऱ्यांनी या कंपनीशी संलग्नित जाऊची आणि जॉईन जाऊचे त्याच्या उपरांत जितकी ताकद कंपनीची वाढतली तितकी आमक मशिनरी किंवा आणि बाकी सोयी सुविधा सुविधा उपलब्ध करपाक खूप हातभार लागतलो आणि त्याच्या खातीर आमदार आमच्या बरोबर असंचे सहकार्य असतात त्यांच्यानी मात्री बुष्ट आणि लोकांक त्यांचे समर्थन सदीच असा म फिडबॅक असे मेळ की वचत त्या एरियन जर फिडबॅक झाल्यानंतर आमक मेळटा की आमदारही रिकमेंड करता की ह्या कंपनीन तुम्ही जॉईन जाऊचे म्हणून आणि असेच चालू राहत जे कंपनी ही म्हणजे घोडदौड सुरू जातली तिथे खंच स्टॉप जोचं ना अशा प्रकारे ही कंपनी पुढे वतली हा सगळ्यांनी समर्थन दिवचे इतके सांगतात आणि आजचा हो। शुभारंभाचा म्हणजे कोरगावातला हो। शेवटचा टप्पो असा पण त्यांच्या मतदारसंघात आता फाल्या अणकणे हळण तळण ह्या भागात तसं आम्ही सर्वसाधारणपणे त्यांची हद्द सगळी कवर केलेली असा म्हणून आम्ही सगळ्या लोकांक धन्यवाद शेतकऱ्यांनी जे सहकार्य केला त्यांचेही धन्यवाद आणि जसे जे आमचे ऑपरेटर्स बी असतात मशीन सप्लायर्स असतात त्यांच्यानी कटकटी शिवाय म्हणजे मला एक अभिमान दिसला की अन्य काही संस्था ह्या क्षेत्रात वावरतात पण आम्हाला देवाची एक देणगी असा की अजूनपर्यंत आमचे काम शेतात मशीन अडले असे ना एकच गोष्ट झाली आमचा ऑपरेटर मातसो शीख झाला पण खंय कोणाचे काम अडव्ही दुसरे मशीन घालून ते काम चालू दवरून ते शेवटच्या टप्प्यामेन व्हिले एका म्हणजे देवाची एक दैवी शक्ती जी फाटल्यान आसा त्याचे आम्ही खूप धन्यवाद जाय आणि आज लक्ष्मी पूजनाचा दिवस आसा त्या दिसा ही बरी सुरवात ह्या ह्या कोनाडी गावांत जाता म्हणून सगळ्यांचे पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे आमदाराचे उपस्थित पंच सदस्य हे सगळ्यांचे आभार एक हांव थँक म्हणटा फर्स्ट ऑफ ऑल ऑनरेबल आमचे आमदार भाई आर्लेकर सांगा ती त्यांच्यानी शेतकऱ्यांखा खरी एक सपोर्ट दिलो तेंका खं तरी एक फिफ्टी पर्सेंट कन्सेशन जे मेळटा ते, ते मेळोन त्याच्या व्यतिरिक्त आणि खरी फिफ्टी पर्सेंट जे तेंका स्वतःच्या बॉल्सातले घालचे ते खतरी सपोर्ट दिवन त्याच्या बाहेर हे आश्वासन दिले की ह्याच्या फुळे आणि नांगरणी जाऊ आणि किती जे जातले काय खरी फुडल्या वर्षांच्या सपोर्ट करतले आणि अशी आशा व्यक्तदायक शेतकऱ्यांना ख तरी फुडे वयर सरप ऑपॉर्च्युनिटी तसेच हा थँक्यू म्हणतात उदय सरक की उदय सर ह्या फिल्डातल्या एग्रीकल्चर फिल्डातल्यान खूपशे कोरगाव गावा खात तसेच पेडण्या तालुका खात सुद्धा ते खूप मेहनत करतात त्यांनी मॉर्डनायझेशन करून खूपशे प्र प्रकार चालू केलेले आहेत आणि त्याच्या खातीर त्यां हांव धन्यवाद म्हणटा तशेंच आमचे शेतकरी जे आमचे पोट फावरान वावरता आणि एक अन्न सगळ्या पूर्ण भारतीय जाय म्हणून ह्याचे प्रयत्न करता तशेंच हांगासर तसेच आमचे पंच मेंबर देवीदास त्यांक हा धन्यमानं लौकिक शेटये धन्यवाद म्हणटा आणि आमचे जितले शेतकरी येयले तेंकाय हांव धन्यवाद म्हणून हांव माझे आभार पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर, अचूक योग्य, जिथे विश्वास तिथेच तत्पर आणि नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा